भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचा तेविसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी भिवंडी महानगरपालिकेची स्थापना झाली असून दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तेवीस वर्ष पूर्ण झाली असून महानगरपालिकेचा तेविसावा वर्धापन दिन माननीय आयुक्त अजय वैद्य यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी जिल्हा माहिती अधिकारी मनोज सानप हे होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी महानगरपालिकेतील जे अधिकारी कर्मचारी यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आपली कर्तव्य व जबाबदारी पार पाडली आहे, अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना माननीय आयुक्त यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. अतिरिक्त आयुक्त विठ्ठल डाके, उपायुक्त समाज कल्याण प्रणाली घोंगे, उपायुक्त शिक्षण अनुराधा बाबर, उपअभियंता बांधकाम सचिन नाईक, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर बुशरा सय्यद, अंतर्गत लेखापरीक्षक नंदू चौधरी, विधी अधिकारी अनिल प्रधान, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मिलिंद पळसुले, सहाय्यक आयुक्त सामान्य प्रशासन अजित महाडिक, सहाय्यक आयुक्त आरोग्य फैजल तातली, मुख्य उद्यान अधीक्षक निलेश संखे, भविष्य निर्वाह निधी विभाग प्रमुख श्रीकांत परदेशी व आरोग्य अधिकारी जयवंत सोनावणे यांना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. उर्वरित पन्नास अधिकारी कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी उपायुक्त मुख्यालय रोहिदास देरकुळकर, उपायुक्त प्रणाली घोंगे, उपायुक्त डॉक्टर अनुराधा बाबर, उपायुक्त शैलेश दोंदे, सहाय्यक संचालक नगररचना अजय साबळे, मुख्य लेखापरीक्षक मयूर हिंगाणे, शहर अभियंता जमील पटेल, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप गाडेकर, कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा संदीप पटानवर, मुख्य लेखा वित्त अधिकारी रामप्रसाद सो सोळुंखे हे अधिकारी उपस्थित होते.
चौदा वर्ष भिवंडी महापालिकेमध्ये डॉग स्टरलायझेशन सेंटर झालेलं नव्हतं. तीन वेळा, पाच वेळा आपल्याला जवळपास टेंडरिंग करावं लागलं, तीन वेळा मुदतवाढ द्यावी लागली, तेव्हा कुठे एक चांगलं सेंटर तयार झालं. हे सेंटर तयार करण्यामध्ये ज्या दोन व्यक्तींचा सगळ्यात मोठा वाटा ते आमचे सचिन नाईक आणि सोनावणे, या दोघांनी जे सेंटर केलं अद्भुत केलं आणि ह्याचं सगळीकडे चांगलं नाव होईल आणि आपण ते एक्सपांडसुद्धा करूया. सोनावणेचं हे पण फार चांगलं क्रेडिट आहे. बाकी म्हणजे बकरी ईद आहे, कचरा आहे, सगळं आहे, पण ह्याच्या बरोबरीनं डॉग शेल्टर तयार करण्याचं एक फार क्रिटिकल काम होतं आणि आमच्या डोक्याला रोज ताप होत होता. साडेतेरा हजार भटकी कुत्री आपल्या भिवंडीमध्ये आहेत आणि चौऱ्याऐंशीपेक्षा जास्त चावा घेतल्याची उदाहरणं आमच्याकडे आली होती. या सगळ्याचा विचार करून आम्ही जे काही युद्ध पातळीवर काम केलं आणि ह्या माणसाने ते करून दाखवलं.